नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री Patil आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत बोटनेक ब्लाऊज चार्ट सर्व मापांसाठी. तर बघा, हा चार्ट तुमचा खूप उपयोगी आहे आणि तुम्हाला कुठल्याही मापाचा बोटनेक ब्लाऊज हा बिनधास्तपणे तुम्ही शिवू शकता. अशा प्रकारचा चार्ट मी तयार केलेला आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना प्रश्नसुद्धा पडतो की बोटनेक ब्लाऊज आणि डीपनेक ब्लाऊज म्हणजे काय. तर बघा, तर आपला डीपनेक जो ब्लाऊज असतो तो म्हणजे बघा, आपले हा बघा मागचा गळा पण आपला डीप असतो आणि पुढचा गळा पण आपला डीप असतो, त्याला डीपनेक ब्लाऊज असे म्हणतात. आणि बोटनेक ब्लाऊज म्हणजे बंद गळे, जशा की मी ह्या डायग्राममध्ये दाखवलेले आहेत त्याप्रमाणे. हा पण बघा बंदच आहे आणि हा पण बंद आहे. आता समजा बऱ्याच जणींना प्रश्न पण पडतो की आता बोटनेक ब्लाऊजमध्ये मागे गळ्याचा शेप कोणाचा डीप पण असतो, तर तो कसा असतो. हा जो बोटनेक, हा जो बंद गळा आहे इथून हा बंदच असतो, पण त्यापुढे तुम्हाला हवा तो असा शेप तुम्ही देऊ शकता असा, किंवा बऱ्याच जणींना वेगवेगळ्या प्रकारचे शेप तुम्ही देऊ शकतात. तर मैत्रिणींनो, डीप नेक ब्लाऊज आणि बोटनेक ब्लाऊज यातला फरक तर तुम्हाला समजलाच असेल. तर आता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून तुमचा ब्लाऊज अतिशय सुंदर असा फिटिंगला बसणार आहे. जरी तुम्ही नवीन शिकत असाल तरी तुम्ही हा चार्ट वापरून कशा प्रकारे कुठल्याही मापाचा बोटनेक ब्लाऊज स्टिच करू शकता ते सुद्धा तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर मैत्रिणींनो, जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओचा तुम्हाला पुरेपूर फायदा घेता येईल आणि तुमच्याकडनं कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होणार नाही की किंवा कुठल्याही प्रकारचा टॉपिक तुमच्याकडनं मिस होणार नाही. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात. तर बघा बोटनेक चार्ट, तर बोटनेक चार्ट तर बघा सगळ्यात आधी आपलं माप काय असतं, छाती, छातीची घडी, शोल्डर, मुंढा, गळा रुंदी, गळा उंची आणि टक्सची उंची आणि टक्सची रुंदी. तुम्हाला इथपर्यंत गळा उंचीपर्यंत तर समजलंच असेल, पण टक्स उंची आणि टक्स रुंदीमध्ये तुम्हाला कन्फ्युजन नक्कीच झालं असेल. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला ते सुद्धा क्लिअर करून देणार आहे. तर चला आपण सगळ्यात आधी टक्सची उंची आणि टक्सची रुंदी बघून घेऊयात. तर हा एक पॉईंट मी तुम्हाला इथं क्लिअर करते. बोटनेक ब्लाऊजमध्ये आपण फक्त प्रिन्स कटच शिवू शकतो. तुम्ही त्याच्यात कटोरी किंवा फोर टक्स फोर टक्स तरी जर का तुम्हाला शिवायचं असाल तर तुम्ही शिवू शकता, पण सहसा करून बोटनेक ब्लाऊजमध्ये आपलं तर जास्त करून तर प्रिन्सेस कट चालत असतो. आता तर डीपनेक ब्लाऊजमध्येही प्रिन्सेस कट ही पॅटर्न चालतं, पण बोटनेकमध्ये तुम्हाला प्रिन्सेस कटही शिवावा लागतो. तर चला आता आपण टक्सची उंची आणि टक्सची रुंदी बघून घेऊयात, जेणेकरून प्रिन्सेस कट ब्लाऊज तुम्हाला शिवायला अगदी सोपा जाईल आणि तुम्हाला पफसुद्धा अगदी छान मिळेल किंवा तुमच्या छातीत ब्लाऊज असा दबल्यासारखा वाटणार नाही. तर चला आपण बघून घेऊयात आता टक्सची उंची आणि टक्सची रुंदीमध्ये म्हणजे काय, दोघांमध्ये काय डिफरंट आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी मी बघा इथे एक अशी डायग्रॅम काढून दाखवते तुम्हाला. ही आपली झाली ब्लाऊजची उंची. समजा आपण फोल्ड कपडा ठेवलेला आहे आणि ते इथून आपण टाकली ब्लाऊजची उंची, त्यानंतर इथून आपण टाकणार आहोत शोल्डर. तर मैत्रिणींनो, आपल्याला इथून बंद बाजूकडून अडीच इंचावरती एक मार्क करायचं असतं आणि जिथून आपलं शोल्डरचं एंड झालं तिथून एक इंचावरती मार्क करून अशी एक क्रॉस लाईन ड्रॉ करायची असते. तर ते फक्त बोटनेक ब्लाऊजमध्ये, डीप नेकमध्ये नाही, बोटनेकमध्ये तुम्हाला हीच मेथड वापरायची आहे. तर बघा, आणि इथून आपलं मुंडा, आपण मुंडा टाकत असतो. तर हा झाला तुमचा मुंडा. इथून जिथून आपला मुंडा संपतो तिथून आपण छातीची लाईन ड्रॉ करत असतो. लक्षात घ्या मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा, हे झालं आपलं मुंड्याचं मार्किंग. अशा प्रकारे झालं आपलं हे मुं मुंड्याचा आकार. तर तुम्ही बघू शकता, ही झाली आपली कमरेची लाईन. तर बघा, ही झाली कमरेची लाईन आणि इथून आता आपण टाकणार आहोत फिटिंग लाईन. बघू शकता फिटिंग लाईन, ही झाली आपली फिटिंग लाईन. ही झाली आपली उंची, शोल्डर. तर बघा मैत्रिणींनो, आता इथून इथून समजा तुम्हाला जेवढी रेडी शोल्डर पट्टी हवी आहे तेवढी शोल्डर पट्टी तुम्ही घ्या, त्याच्यात एक इंच प्लस करायचं. तर एक इंच का अर्धा इंच इकडे गळ्याला फिनिशिंग देण्यासाठी आणि अर्धा इंच स्लीव जोडण्यासाठी. आता गळा उंची, तर बघा इथून आपली गळ्याची उंची टाकायची असते आणि इथून आपली असते ही गळ्याची रुंदी, म्हणजे आपलं शोल्डर टाकून जेवढी ही जी उरलेली असते ती गळा रुंदी, जेवढी इथं आली शोल्डर होती तेवढीच गळ्या उंचीच्या खाली गळा रुंदी टाकायची असते. आणि आता इथून पुढे आपण बघा अशा प्रकारे बोटनेक गळ्याला आकार देतो. तर बघा, हा झाला बोटनेक ब्लाऊज. तुम बघ लक्षात घ्या मैत्रिणींनो, खूप फायदेशीर व्हिडिओ आहे आणि स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता हा झाला आपला बंद गळा पुढचा. तर बघा, आणि इथून शोल्डरपासून प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये शोल्डरपासून आपल्याला टक्सची उंची टाकायची असते. समजा आता माझी चेस्ट आहे अठ्ठावीस किंवा एकोणतीस. बऱ्याच जणींना प्रश्नसुद्धा पडतो की एकोणतीस माप आलं तर काय करायचं, म्हणून मी तुम्हाला इथं ऑड माप जरी आलं तरी तुम्ही बिनधास्तपणे न घाबरता घेऊ शकता. म्हणून अठ्ठावीस आणि एकोणतीस जे आलं, माझी छाती समजा अठ्ठावीस आहे तर किंवा एकोणतीस आहे तर मी इथून शोल्डरपासून टक्सची उंची घेणार नऊ इंचावरती. लक्षपूर्वक व्हिडिओ बघा मैत्रिणींनो.
ही झाली आपली टक्सची उंची. तर आता टक्सची रुंदी, तर अठ्ठावीस किंवा एकोणतीस छातीसाठी आपण टक्सची उंची जेवढी घेतली त्याच्यापुढे टक्सची रुंदी घ्यायची. तर रुंदी कुठून घ्यायची, इथून. ही जी आपली हुकपट्टीची साईड असते बंद बाजूकडून इथून एक साडेतीन इंचावरती एक मार्क केलं. तर बघा ही झाली आपली टक्सची उंची आणि ही झाली आपली टक्सची रुंदी. तर अशा प्रकारे आपल्याला हा इथं प्लस पॉईंट मिळाला. तर हे मेजरमेंट आपल्याला घेणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमचा प्रिन्सेस कट ब्लाऊजला पफ पण छान येईल किंवा तुमचं छातीत दबल्यासारखं वाटणार नाही किंवा तुम्हाला अनकम्फर्टेबल असं वाटणार नाही. खूप सुंदर असा फिटिंगला ब्लाऊज बसतो. आणि आता आपल्याला इथं जेवढं अंतर आलं त्याच्यामधून अर्धा इंच मायनस करून आपल्याला इथं मार्क करायचं असतं. त्याचप्रमाणे हे दोघं पॉईंट जोडून झाल्यानंतर कमरेपासून एक टक्स टाकायचा असतो. ते छातीच्या मापानुसार वेगळा वेगळा असतो, तो सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा जेणेकरून आता मी दोन इंच टक्स घेतला, अशा प्रकारे जोडायचा. जोडल्यानंतर आपल्याला हा प्रिन्सेस कटचा आकार पुढच्या मुंड्याला जोडायचा आणि इथून आपल्याला अशा प्रकारे एक आकार देऊन घ्यायचा असतो प्रिन्सेस कटला. ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं मी क्लिअर दाखवणार आहे. तर तुम्हाला टक्सची उंची आणि टक्सची रुंदी समजलीच असेल. तर मैत्रिणींनो चला आता आपण पुढच्या गोष्टी बघून घेऊयात. तर बघू शकता तुम्ही अशाच प्रकारे तुम्हाला टक्सची उंची आणि टक्सची रुंदी टाकून घ्यायची आहे. तर बघा आता अठ्ठावीस ते एकोणतीस छातीसाठी शोल्डर घ्यायचं साडेसहा इंच, मुंडा पण घ्यायचा साडेसहा इंच, गळा रुंदी घ्यायची चार इंच, गळा उंची घ्यायची साडेतीन इंच, टक्सची उंची नऊ इंच आणि टक्सची रुंदी साडेतीन इंच. तर मैत्रिणींनो लक्षात घ्या, आता तीस आणि एकतीस मापासाठी तुम्हाला सेम घ्यायचं आहे. एकतीस जरी तुमच्या छातीचं माप आलं तरी तुम्हाला सेम घ्यायचं आहे. मी तुम्हाला पूर्ण क्लिअर करून दिलेलं आहे की जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन होणार नाही. तर मैत्रिणींनो बघा, तर एक तीस ते एकतीस छातीसाठी साडेसहा इंच शोल्डर घेतलं, मुंडा घ्यायचा साडेसहा इंच, गळा रुंदी चार इंच आणि गळा उंची आहे साडेतीन इंच, टक्सची उंची साडेनऊ इंच आणि टक्सची रुंदी साडेतीन इंच. तर बघा अशाच प्रकारे तुम्हाला पूर्ण चार्ट हा फॉलो करायचा आहे. समजा आता माझी छाती आहे अडोतीस आणि एकोणचाळीस, तर अडोतीस आणि एकोणचाळीससाठी टक्सची उंची आहे दहा इंच, तर मी इथून दहा इंचावरती एक मार्क करणार आणि टक्सची रुंदी आहे चार इंच, तर मी इकडून चार इंचावरती एक मार्क करणार. मग मला मिळेल प्लस पॉईंट. त्या प्लस पॉईंटपासून मी इकडे जेवढं आता माझं इकडे चार इंच आलं ते त्याच्यातनं मी अर्धा इंच मायनस करेल आणि इथं साडेतीन इंचावरती कमरेच्या लाईनवरती एक मार्क करेल हुकपट्टीच्या साईडने. सेम तुम्हाला फॉलो करायचं आहे, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, टक्सची उंची आणि टक्सची रुंदी किंवा शोल्डर, मुंडा, गळा उंची, गळा रुंदी जे काही आहे ते हा चार्ट बघायचा आणि मापानुसार तुम्हाला चेंज करायचा आहे. तर मैत्रिणींनो बऱ्याचदा काय होतं आणि समजा तुमच्याकडे कस्टमर आलंच तर तुम्ही काय करू शकता, कस्टमरच्या बॉडीवरून मेजरमेंट घ्यायचा. तर आपल्याला बोटनेक ब्लाऊजसाठी कस्टमरच्या बॉडीवरूनच मेजरमेंट घ्यायचा असतो. पण हा पण मी हा चार्ट मी फॉलो केलेला आहे आणि ह्या चार्टनुसार मी जे ब्लाऊज स्टिच केलेले आहेत अतिशय सुंदर असे फिटिंगला बसलेले आहेत. तर तुम्ही पण नक्की फॉलो करा आणि हा चार्ट वापरून तुम्ही कुठल्याही प्रकारचा ब्लाऊज स्टिच करू शकता, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आपण इथं संपूयात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये हा चार्ट वापरून ब्लाऊज कटिंग कसा करायचा, बोटनेक ब्लाऊज कटिंग करायची मेथड वेगळी आहे, हा पॉईंट तुम्हाला लक्षात घेऊन चालायचं आहे. तर वेगळी कशी आहे, जेणेकरून शोल्डर टाकलं, इकडून अडीच इंचावरती एक मार्क करायचं, मुंड्याच्या साईडने एक इंचावरती एक मार्क करायचं आणि अशा प्रकारे क्रॉस लाईन ड्रॉ करायची. तर ही का आपलं शोल्डर आहे बघा, असं स्लोप असतो शोल्डरला, असं स्ट्रेट नसतं आपलं शोल्डर, असा स्लोप असतो. तर स्लोपमुळे आपल्याला इकडे डाऊन करावं लागतं. तर लक्षात घ्या, आपण हाच चार्ट वापरून आपण ब्लाऊज कटिंग कसा करायचा हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून पुढच्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच येईल. जसं की मी व्हिडिओ अपलोड केला की तुमच्या स्क्रीनवर लगेच तुम्हाला येऊन दिसेल की व्हिडिओ अपलोड झालेला आहे किंवा मी काहीतरी माहिती देण्याचा प्रयत्न करते. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथं थांबूया आणि अशाच छान छान व्हिडिओमध्ये भेटत राहू. तर व्हिडिओचा तर व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचसोबत बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. तर मैत्रिणींनो, तुम्ही ह्या चार्टचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकतात, तर बघू शकता. तर चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार मानते. तर चला, धन्यवाद मैत्रिणींनो.